कवितेचं नाव आहे नश्वर जग. प्रत्येकास वाटे मी अमर आहे, परंतु अनिश्चितीच्या गर्तेत तो पराधीन आहे. कोणी नसे राहत येथे कायमचे, पाहुणे आपण सारे येथे काही घटकांचे. मग कशासाठी ही धावपळ सारी, माझे माझे म्हणून भांडतात सारी. बरं हे कोणास का माहीत नाही, चार घटका जीवन येथे कोणी कायम राहत नाही. येथे आपल्या जवळचे सर्व काही उधार, माझे माझे म्हणणारे सर्व परत होईल साभार. शरीर, धन आणि नाव हे येथेच राहणार, शेवटच्या समयी याकडे हतबल होऊन पाहणार. मग खरा मी कोण आहे याचा पत्ताच नाही, आत्मा परमात्मा समजण्याची माझी लायकी नाही. दया, क्षमा, प्रेम आणि परोपकार आनंद देती आपणास वारंवार. मग हाच असेल का आत्म्याचा संस्कार? हीच आहे का माझी मला अनुभूती साकार? मग कशाला आता यात गुंतणे, मनमोकळे असावे जगणे. नको कोणाशी स्पर्धा जीव घेणी, असूया अथवा रागाची देणी घेणी. असावे समाधानी आणि आनंदी, विहरावे जीवनात स्वच्छंदी. जपावे धर्मार्थाचे संस्कार, पुण्य करावे अनेक प्रकार. नश्वर जगाचे कळले असे मज गमक, आभारी आहे ईश्वरा हा वसंताचा विवेक, हा वसंताचा विवेक.